हॅलो फ्रेंड्स, आज आपण गणेश पुराणातला दुसरा अध्याय पाहणार आहे. तर सोमकांताला कुष्ठरोगाची व्याधी हा अध्याय आपण सुरुवात करूया. अशा या धर्मशील राजासह पूर्वकर्म भोगावे लागले. त्यांच्या सर्वांगावर कुष्ठरोगाचे सावट पडले. या दुर्धर व्याधीमुळे त्यांच्या सर्वांगास किडे पडले. जखमातून रक्त व पू वाहू लागला. उपचारांनी हात टेकले. दुर्धर आणि दुर्गंधीयुक्त रोगामुळे जेथे स्वतःच्या सद्गुणांनी त्याने यश व कीर्ती प्रस्थापित केली, तसेच दुःख सहन करीत तोंड लपवीत गलितगात्र होऊन दिवस कंठणे त्यास असह्य होऊ लागले. रात्रंदिवस तो तळमळू लागला. वनवासात निघून जाण्याचे विचार वारंवार त्याच्या मनात येऊ लागले आणि अखेरीस स्वतःच्या मनातील व्यथा व्यक्त करून सर्वांचा अखेर निरोप द्यावा या उद्देशाने त्याने आपले पाचही प्रधान, पत्नी व पुत्रास बोलवून घेतले आणि अत्यंत निराशेने आपला मनोदय व्यक्त करीत म्हणाला, या भयंकर रोगाने माझी काय अवस्था झाली आहे हे आपण पाहतच आहात. पूर्वाश्रमीचे कोणते दुष्कृत्य भोगावे लागत आहे तेच कळत नाही. असे दुर्गंधीयुक्त शरीर तीळ तीळ झिजून मरण्याची वाट पाहण्यापेक्षा हेमकांतावर राज्याची धुरा सोपवून विजन वनवासात निघून जाऊन उर्वरित आयुष्य ईश्वराच्या चिंतनात घालवून जीवन सार्थकी लावण्याचे मनात आहे. बोलता बोलता अचानक त्यास मूर्छा आली. तेव्हा उपचार करून प्रधानांनी त्यास शुद्धीवर आणून धीर दिला. पित्याच्या वचनांनी व्यथित झालेला हेमकांत या गोष्टीला काही तयार होईना. तोही पित्याची सेवा करण्यासाठी त्याच्यासमवेत वनात जायची भाषा करू लागला. पित्याविना राज्य करणे ही कल्पनाच त्यास सहन होईना. सर्वच्या सर्व प्रधान पत्नी सुधर्मा हिनेही राज्यादी सुखोपभोग व सर्वांचा त्याग करून पतीसमवेत वनात जाण्याचा हट्ट धरला. तर हा होता दुसरा अध्याय. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.